हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजचा ब्लॉगची सुरुवात आपण शॉपपासून करूया. आज नेमका झालं शॉप उघडायला लेट, त्यामुळे मी सकाळची पण व्हिडिओ केलेली नाही. तर तुम्ही बघा कसं काय वाटतं तुम्हाला कंटिन्यू व्लॉगमध्ये. आता हा एक सीन बघून घ्या. दुकान वगैरे चालू झालेलं आहे, पोस्टिंग वगैरे करून झाले. आपल्या स्मोकी स्टोअरच्या पेजवर पोस्ट टाकलेली आहे, आपल्या ह्या पेजलाही स्टोरी टाकलेली आहे. लवकरच लावून बघा कसं काय काय वाटतं तुम्हाला आवडतं. तुम्ही जर बघितले नसेल आतापर्यंत, हा हा ब्लॉग येईल, हा संध्याकाळी येईल. तुम्ही जर ती व्हिडिओ आणि पोस्ट बघितली नसेल तर लवकरात लवकर स्मोकी स्टोअरला जाऊन बघा. मग तुम्हाला ते प्रोडक्टही घेता येईल. जर तुम्हाला टी शर्ट्स वगैरे जर आवडलं असेल तर तुम्ही तो बाय करू शकता. आणि आपल्या समजा सोडा शॉपवर यायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता. सोडा शॉपचे रिॲक्शन वगैरे बघा आजच्या व्हिडिओमध्ये कशा वाटत काय वाटत. तुम्हाला जर आवडत असेल ना तर बघा, मला सांगा कमेंटमध्ये किंवा मला मेसेज करू शकता तुम्ही. मेसेज इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामचा I D Harshad Suresh Gaikwad. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपल्या कस्टमरचे कशा रिॲक्शन्स वगैरे आहेत, काय कसं आवड. तर बसलोय जरा, आता दुपारचा टाइम झालाय. आज Customer जरा शांत आहे त्या मानाने, त्यामुळे थोडासा बसलेलो आहे. आता बघा. हो हॅलो मित्रांनो, संध्याकाळचे झाले आहेत साडेसात, साडेसहा वाजता वगैरे आपण आपला शॉप क्लोजिंग करतो. त्याच्यानंतर आपला आपण घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, नंतर आपल्या स्मोकी स्टोअरला. तर पुढचा ब्लॉग तुम्ही कसं आहे ते बघा कंटिन्यू. स्मोकी स्टोअरला गेलो मी तुम्हाला दाखवतो काय काय मी करणार स्मोकी स्टोअर. आता मी करतो क्लोजिंग, सर्व क्लोजिंग झालं की जाणार आपण डायरेक्ट स्मोकी स्टोअरला. सो जसं की तुम्ही बघू शकता, शॉपसाठी ग्लासेस बघत होतो मी. माझा प्लॅन चालला आहे ह्या टाईपमध्ये ग्लासेस घ्यायचे सोडा शॉपसाठी. बघा तुम्ही सांगा कोणते घेऊ किंवा ह्या टाईपमध्ये. कन्फ्यूज आहे मी खूप, मला तर हे ग्लास वाटत. हॅलो मित्रांनो, तर थोडं कामानिमित्त बाहेर आलो, त्याच्यामुळे स्मोकी स्टोअरला आज मी गेलो नाही. स्मोकी स्टोअरचा आज ब्लॉग शूट झाला नाही. तर आता पण जेवढा ब्लॉग शूट झाला आहे तो मी आज अपलोड करतोय, कारण आपण कंटिन्यू ब्लॉग टाकतोय. तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतं, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं ब्लॉग. कंटिन्यू ब्लॉग करू ना ह्यासाठी तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काय काय चेंज करू तुम्ही मला नक्की मेसेजमध्ये सांगू शकता. इंस्टाग्रामला मेसेज करू शकता मला किंवा व्हॉट्सअपलाही करू शकता. व्हॉट्सअपलाही मी नंबर मी देतो. तुम्हाला जर कपडे वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही आपल्या स्मोकी स्टोअरला फॉलो करा. स्मोकी स्टोअरचा I D smoky store zero seven म्हणून आपला इन्स्टाचा I D आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉलो करा. माझ्या प्रायव्हेट अकाउंटला पण फॉलो करा. तुम्हाला कसं वाटतं सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. आता पण जर बघत असेल तर नक्की लाईक करा.